नमस्कार, मी कमल, Kamal Kitchen and DIYमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत, चटपटीत रसरशीत पण आंबटगोड असं लिंबाचं लोणचं. हे लोणचं खायला चटपटीत लागतं. जर कधी पराठा वगैरे बनवला तर तुम्ही त्यासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी उपवासाला सुद्धा चालतं. हे लोणचं वर्षभर सुद्धा खराब होणार नाही. अगदी कमी साहित्यात व जे पदार्थ आपल्या घरात उपलब्ध आहेत अगदी त्याच साहित्यात तुम्ही हे बनवू शकता. तर रेसिपी पूर्ण बघा व आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी 10 ते 12 लिंब घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि कोरड्या कापडाने पुसून घेतलेले आहेत. त्यामधील एक लिंबू घेतला आणि त्याचे मी समान असे भाग कट करून घेत आहे. यामधल्या तुम्ही बिया काढू शकता लगेच कट करताना किंवा नंतरसुद्धा तुम्ही काढू शकता. अशाच प्रकारे आपल्याला सर्व लिंब कट करून घ्यायचे आहेत. आता लगेच तुम्ही याच्या बिया काढून घ्यायच्या असतील तर काढू शकता. मी सर्व लिंब आधी कट करून घेते व त्यानंतर सर्व बिया काढून घेणार आहे. चमच्याने किंवा सुरीच्या साहाय्याने सुद्धा त्यातील बिया काढू शकता. जी पद्धत आपल्याला सोपी वाटेल त्या पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आहेत. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वजन कमी करण्यात सुद्धा मदत होते, त्यामुळे कॅलरीजसुद्धा कमी होतात. यामध्ये फायबर्स जास्त प्रमाणात असतात. मी हाताने सर्व लिंबातील बिया काढून घेत आहे. त्यामध्ये बिया राहायला नकोत. बियाचा कडवटपणा आपल्या लोणच्यामध्ये उतरेल त्यासाठी सर्वच बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी ज्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला सर्वच लिंबाच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता किंवा अशा मी जशी हाताने काढून घेते त्याप्रमाणे सुद्धा काढू शकता. लिंबाला थोडंसं प्रेस करायचं, लगेच सर्व बिया झटपट बाहेर निघतात. याच पद्धतीने मी सर्व लिंबातील बिया काढून घेते आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. हे लिंबाचं लोणचं खायला अगदी चटपटीत होतं, रसरशीत होतं. तुम्ही बघू शकता एवढ्या साऱ्या बिया निघाल्या आहेत. मी सर्वच लिंबामधील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण बनवणार आहोत लिंबाचं क्रश लोणचं. त्यासाठी मी मिक्सरचा जार घेतला आहे, तुम्ही बघू शकता.
मिक्सरच्या जार आपल्याला मोठंच भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला सर्वच कट केलेले लिंब घालायचे आहेत. हे सर्व मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पेस्ट करायची नाही आपल्याला, थोडंसं आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी असं वाटून घेतलं आहे जाडसर त्याप्रमाणे. आता आपल्याला हा क्रश एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे लिंबाचा, तो मोजून घ्यायचा आहे. बाउलला थोडासा कमी आहे लिंबाचा क्रश. आपण हा क्रश यासाठी मोजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गोडाचं प्रमाण वापरायचं आहे, त्यासाठी आपण हा क्रश मोजून घेतो आहे. आता एक जाडतळाची कढई घ्यायची, यामध्ये आपण हा क्रश काढून घ्यायचा आहे. आणि जर आपण हा छोट्या वाटीने मोजला तर 2 वाटी हा क्रश होता, म्हणून मी 2 वाट्या यामध्ये साखर घातलेली आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता हा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. साखर या लिंबाच्या क्रशमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर ते साखरेला पाणी सुटतं आणि ते पटकन आपला लिंबाचा क्रशमध्ये मिसळलं जातं. त्यासाठी आपण आता हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडा जो मोठा चमचा असतो आपण पोहे खाण्याचा जो चमचा वापरतो त्या चमच्याने 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच चमच्याने आपल्याला 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आपण हे लोणचं उपवासाला सुद्धा वापरू शकता. इतर मसाले यामध्ये आपण वापरले नाहीत. खूप चटपटीत असं हे लिंबाचं लोणचं तयार होतं. गॅसची मीडियम फ्लेम ठेवायची आहे, फिरवत राहायचं आहे. हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे किती शिजवायचं आहे, यामधील साखर विरघळायला लागली आहे. आता बऱ्यापैकी आपलं छान हे लिंबाचं लोणचं शिजून झालेलं आहे. यामधली साखर विरघळलेली आहे. आता जवळपास 7 ते 8 मिनटं झाली आहेत हे लिंबाचं लोणचं शिजवून. थोडंसं पातळ झालेलं आहे. आणखी थोडं आपल्याला शिजू द्यायचं आहे. कितपत आपल्याला शिजवायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि मध्ये मध्ये आपल्याला हे फिरवत राहायचं आहे, म्हणजे साखर या कढईला तळाशी चिकटणार नाही किंवा ते करपली जाणार नाही, यासाठी सतत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. आता हे लिंबाचा क्रश आपल्याला कितपत शिजवायचा आहे ते आपण बघणारच आहोत. बऱ्यापैकी साखरेला पाणी सुटलेलं आहे, छान पाकसुद्धा तयार झालेला आहे.
आणखी आपल्याला थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे. छान असं घट्ट झालं आहे, ते खाली करपणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्यासाठी आपण ते सतत फिरवत राहतोय. आता हा जो पाक आहे तो आपल्याला प्लेटवर काढून चेक करायचा. तो प्लेटवर काढून घ्यायचा आणि त्याची थंड होऊ द्यायचा. त्यानंतर आपण दोन्ही बोटाच्या सहाय्याने चेक करायचा की तो शिजला की नाही. किती छान दिसते ना हे लिंबाचं लोणचं, खूप चवीलासुद्धा तेवढंच छान आहे. चटपटीत रसरशीत असं आपलं लिंबाचं लोणचं आहे. आता थोडासा पाक घ्यायचा, हा प्लेटमध्ये काढायचा आणि तो थंड होऊ द्यायचा आहे. पाक थोडासा थंड झाला की तो आपण बोटाच्या सहाय्यानं चेक करायचा. जर त्याची एक तार तुटत असेल तर आता आपला हा लिंबाचं लोणचं तयार झालं आहे असं समजायचं. मी पुन्हा एकदा चेक करून दाखवते आपलं लोणचं तयार झालं की नाही ते चेक करायचं आहे. पुन्हा एकदा मी चेक करून दाखवते. छान तार तुटते तर आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि लोणचं थंड होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला इतपतच आपल्याला हे लिंबाचं लोणचं शिजवून घ्यायचं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तुम्ही बघू शकता लोणचं शिजवून तयार आहे. थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने लोणचं बनवाल तर ते मुरत घालायची अजिबात गरज पडत नाही. लोणचं बनवलं की लगेच थंड झाल्यानंतर तुम्ही लगेच खाऊ शकता, मुलांना देऊ शकता. हे लिंबाचं क्रश लोणचं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. जर तुम्ही आजारातून बाहेर निघाला, तोंडाला चव नसेल तर तुम्ही हे खाऊ शकता आणि याने तोंडाला चवसुद्धा येईल. आता हे काचेची बरणी आहे, आपल्याला यामध्येच हे लिंबाचं लोणचं काढून घ्यायचं आहे. लोणचं थंड झालेलं आहे. आपण ह्या पद्धतीने लिंबाचं लोणचं या कंटेनरमध्ये काढून घ्यायचं. शिवाय तुम्ही हे लोणचं उपवासाला सुद्धा खाऊ शकता. आता आपलं लोणचं पूर्ण थंड झालं आहे, तुम्ही पाहू शकता रसरशीत व चटपटीत असं मुरलेलं लिंबाचं लोणचं. लोणच्याला रंगसुद्धा फार सुरेख आलाय, बघताच क्षणी खावंसं वाटतं. आंबट गोड चटपटीत असं लिंबाचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. पूर्ण पूर्ण लोणचंच थंड झालेलं आहे. लोणचं काचेच्या बरणीतच काढून घ्यायचं. लोणचं जेव्हा आपण खायला घेतो तेव्हा कोरड्या चमच्याचा वापर करायचा. लोणचं जास्त वर्ष टिकतं. अगदी साधी सोपी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Kamals Kitchen and DIY चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.